नमस्कार. कोरोनाच्या जे एन वन व्हेरियंट बाबत नागरिकांनी सतर्कता बाळगावी, डॉक्टर अरुण हुमणे. केरळ राज्यामध्ये नव्याने आढळलेल्या कोरोनाच्या जे एन वनच्या व्हेरियंटमुळे नागरिक बाधित होण्याची शक्यता लक्षात घेता जिल्ह्यातील नागरिकांनी सतर्क राहून योग्य ती काळजी घ्यावी. तसेच शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात या विषाणूच्या चाचणी व उपचाराची सोय मोफत असल्याची माहिती नंदुरबार शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर अरुण हुमणे यांनी एका शासकीय प्रसिद्धी पत्रकान्वये दिली आहे. राज्यात आतापर्यंत या आजाराच्या नवीन व्हेरियंटची लागण झालेल्या पस्तीस रुग्णांची नोंद झाली असून जिल्ह्यात मात्र या व्हेरियंटची लागण झालेला रुग्ण नाही. या नवीन व्हेरियंटमुळे वेगाने लागण होत असली तरी मृत्यूचे प्रमाण फारच कमी आहे. सामान्यतः त्यामुळे श्वसन यंत्रणेशी संबंधित फ्लूसारखी लक्षणे, ताप, सर्दी, खोकला, घशात कणकण जाणवते. या आजाराचे निदान घशाच्या स्रावाची तपासणी करून आर टी पी सी आरद्वारे केले जाते. ही चाचणी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नंदुरबार येथे उपलब्ध असून यावर औषधोपचार केल्याने आजार सामान्यतः बरा होतो. नागरिकांनी या आजारांबाबत सतर्कता बाळगताना गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळावे. अतिजोखीम असणाऱ्या व्यक्तींनी जास्त काळजी घ्यावी. घराबाहेर पडणे आवश्यक असल्यास तोंडाला मास्क लावणे, वारंवार हात धुणे, मोकळी हवा असलेल्या ठिकाणी राहणे, खोकताना व शिंकताना तोंडासमोर रुमाल धरणे, प्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी प्रत्येकाने संतुलित आहार घेणे, नियमित व्यायाम करणे आणि पुरेशी झोप घेणे आवश्यक आहे. या आजारांचा कुठलाही धोका समोर आला नसला तरी काळजी घेणे खूप आवश्यक आहे. सातपुडा न्यूजसाठी नितीन सावळे, नंदुरबार.